नाही. संसारातले सगळे नाते कालांतरानं क्षीण होतात आणि परमार्थातलं हे एकच नातं असं आहे गुरुचं आणि शिष्याचं. जेवढा काळ जाईल तेवढं नातं घट्ट होतं आणि शेवट शरीर दोन आणि अंतकरण एक होतं आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. हा अध्यात्माचा भाग आहे, हे धर्माचं लक्षण आहे. आज आम काही काही लोकांना तर आपला गुरु कुठं आहे तीच तपास नाही. आलं का लक्षामध्ये? त्याचं कारण आहे धर्माकडे आपलं लक्ष नाही. आणि म्हणून ध्यानात ठेवा, किती वाऱ्या करा, रात्रंदिवस भजन करा, जप करून माळा तोडा, धर्मानं जर वागत नसाल तर तुम्हाला काही किंमत नाही, हे ध्यानात ठेवा. आणि यातलं काहीच नसू दे, फक्त वागणं धर्मानं असू दे, तुम्हाला सोन्यापेक्षा किंमत आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. म्हणून ध्यानात ठेवा, हे जग तरलंय केवळ धर्मामुळे आणि जगाचा नायनाट होणार आहे तो केवळ फक्त अधर्मामुळे. तेरा जानेवारी कालची काय धर्मात ताकद आहे तुम्हाला दाखवतो. तेरा जानेवारीला एका साधून फेसबुकवरती आहे तो व्हिडिओ, त्यानं व्हिडिओ कॉल केला, तमाम मेरे हिंदू भाइयों, हे हिंदुस्तानियों, सनातन भाइयों, मेरी प्रार्थना सुनिए, असं म्हणून तो साधू बोलतोय. दोन करोड साधू, त्यात पंच्याहत्तर लाख नागा साधू हे तीर्थराज प्रयागराजला आलेले होते कुंभमेळ्याला. दीडशे ते पावणे दोनशे वर्षानंतर सूर्य आणि गुरु हे मकर राशीमध्ये येतात आणि एक दिव्य शक्ती प्रकट होते, त्याचंच नाव आहे महाकुंभ. हे नेहमी घडत नाही. अर्धकुंभ कुंभ सहा महिन्याने घडतो तो अर्धकुंभ, बारा वर्षाने येतो तो कुंभ, आणि इतक्या वर्षांनी येतो तो महाकुंभ. आज होता तो महाकुंभ होता. आणि इतके साधू एका तीर्थाच्या ठिकाणी, एका धर्माकरता, एका असणाऱ्या परमार्थाकरता हो एका ठिकाणी जमा झालेली ही जगातली पहिली घटना आहे. दोन करोड नुसते साधू होते बा, त्यात पंच्याहत्तर लाख नागा साधू, अंगावर कसल्याही प्रकारचं वस्त्र नाही. कुंभमेळ्यापुरतं नव्ह, लाईफ टाईम कायमच निवासाच्या ठिकाणी गेल्यावर तर लंगोटी सुद्धा नाही, कारण दुसरा काय विशेष नाही.
यांचं दोनच कारणासाठी जीवन आहे. नंबर एक भगवंताचं नाम आणि नंबर दोन राष्ट्र आणि धर्म. बस, तिसरा विषय नाही. हे एवढ्याच करता बाहेर येतात. एक तर कुंभमेळ्याला किंवा दुसरं धर्मावर जर कुठलं संकट आलं, राष्ट्रावर जर कुठलं संकट आलं तर त्यावेळेला हे बाहेर निघतात. आणि जिथं मिलिटरी कमी पडते तिथं नागा साधू बाहेर येतात. आणि ते फक्त गांजा वडत नाही, तर शास्त्र आणि शस्त्र दोन्हीनं ते प्रशिक्षित आहेत. हे प्रात्यक्षिक आम्ही तिथं काल कुंभमेळ्यामध्ये जाऊन पाहिलं. विठाला विठाला. आणि त्या साधूंना व्हिडिओ करून सांगितलं की साधूंना काही कमी नाही, शाही थाटामध्ये सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित आहे, पण येणारा जो भक्त वर्ग आहे, येणारा जो भाविक वर्ग आहे, स्नानासाठी येणारे जे लोक आहेत, या सगळ्यांना जेवण भेटत नाही. पहिल्या दिवशी प्रयागराजला साडे अकरा करोड लोक हे पहिल्याच दिवशी जमले होते स्नान करण्यासाठी. आणि ह्या लोकांना जेवायला मिळालं नाही. त्या साधूच्या प्रदर्शनास आलं आणि त्याने ते व्हिडिओ कॉलमध्ये सांगितलं की येणाऱ्या लोकांना उपाशी जाण्याची वेळ येऊ नये म्हणून सगळ्यांना प्रार्थना आहे की आपण आहे तिथून धान्य घेऊन इकडे येऊ नका. माझ्या फोन नंबरवरती, माझ्या फोन पेवरती, गुगल पेवरती या नंबरवर पैसे पाठवा. इकडचे लोक खूप छान आहेत, पाया पडताना पैसे ठेवतात. आमच्याकडं पैसे ठेवून पाया पडा म्हणलं तर पायाच पडत नाही, तुझं दर्शनच नको म्हणते, इतकी मोकळ्या म्हणायची ती. हो, पण तुम्ही खूप चांगले आहात. हो, काय वाटतं तुम्हाला, किती पैसे पाठवले असतील लोकांनी? हा, काही काही लोक तर सप्त्याचा काला होता आला तरी म्हणजे देऊ की, आता देऊन आळंदी, आता पुणे जिल्ह्यात, इकडे काय, ही काय धर्माची जाण आहे? कान उघडे करू नाही का? एका दिवसामध्ये एका साधूच्या एका खात्यावरती चार करोड रुपये जमा झाले आणि पंधरा तारखेला त्यानं पुन्हा रिटर्न व्हिडिओ केला, पाहिजे तेवढे पैसे आलेले आहेत. लोक जेवून पूर्ण तृप्त होऊन जात आहेत. फुकाट जेवण आहे, शाही थाटामध्ये आहे, ज्याला जसं पाहिजे तसं आहे. आता पैसे पाठवू नका असं त्याला सांगावं लागलं. इतके पैसे तिथं जमा झाले की खात्यात सुद्धा लिहायला अवघड झालं. ही जी पावर आहे ही या सनातन धर्माची आहे. हा पैसा व्यक्तीकरता जमा झाला नाही, तो धर्माकरता जागा झालेला आहे. आता जर मी सांगितलं, मी सुद्धा कुंभमेळ्यावरून चालू आहे, मौनी एक अमावस्याला मी तिथं होतो. माझी तर एवढी वाईट परिस्थिती होती, मी नवनाथ महाराजांना दाखवलं, पाय सुजला होता, सांध्यावात झाला होता म्हणून घरातले कोणी परवानगी देणार, डॉक्टरनं सांगितलं पर तुम्ही जायचं नाही. विमानाचं तिकीट काढायला गेलो, हो त्यानं जाताना सांगितलं वीस हजार रुपये, आणि मग तिथं गेल्यावर माघारी कसं न्यायचं?
तेही कॅन्सल झालं. रेल्वेला रिझर्वेशन केलं, हो, ते सुद्धा कन्फर्म झालं नाही. शेवटी पुण्यातल्या एका रिटायर मिलिटरीमॅनला मी फोन केला. हो, जयवंतराव भोसले त्याचं नाव आहे. आणि म्हटलं, भोसले साहेब काही करा पण कुंभमेळ्याला आपल्याला जायचं, एवढी व्यवस्था करा. त्यानं सांगितलं, महाराज तुम्ही पुण्यात या. मी सांगलीवरनं पुण्यात गेलो. एक गाडी करता करता मी आहे म्हटल्यानंतर शंभर लोक निघाले आणि सगळे मिळून आम्ही गेलो. आणि तुम्ही ऐकलेलं आहे की कुंभमेळ्याला काही थोडासा दंगा झाला, त्यात पस्तीस लोक मेली. त्यांच्यात आणि आमच्यात फक्त अर्ध्या तासाचा फरक होता. आम्ही गंगेतून बाहेर निघालो, तो पाठीमागं प्रकार घडला. आणि शंभर लोकांपैकी कोणालाही कसल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. व्यवस्थित स्नान करून फक्त जेवायला भेटलं नाही, जे आहे ते आहे, ते आम्ही बाहेर, पण त्याचा काही वाढ विषय नाही. आम्हाला मेन गोष्ट म्हणजे पूर्ण टोटल कुंभमेळ्यातला जो मुख्य पर्वकाळ आहे ती मौनी अमावस्या आहे. अमावस्या इतकं कुंभमेळ्यामध्ये महत्व कशालाच नसतं. आणि ती अमावस्या आम्ही गाठली आणि तिथून पुढे आम्ही असणारे इथून पुढे प्रवास.